तर नमस्कार मित्रांनो, हा आज आपला अकरावा ब्लॉग आहे. आजचा ब्लॉग हा खूप भारी असणार आहे, कारण तुमचं कधी असं झालंय का, कुठेतरी तुम्ही गाडीवर निघालाय आणि समोर एकदम पूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी. आज अशाच काहीतरी भारी गोष्टी घडल्या. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, सगळं दाखवतो. तर आज आपण चाललोय नाझऱ्याला. आपल्या आत्तीचा मुलगा महादेव कदम यांनी कपड्याचं दुकान टाकलंय, तिथं आपल्याला उद्घाटनाला जायचं आहे. सगळे आधीच गेले होते, मला थोडा उशीरच झालता. जाता जाता गिफ्ट म्हणून एक बाप्पांचा फोटो घेतला. नाझऱ्यात जाऊन दुकानापाशी पोचलो. तिथं आमच्या गावातले श्रीनाथ गुरव अजून पूजेचीच तयार करत होते. तिथं आपले भाची सरकार माझ्या अगोदरच गाडीत आलते. त्यांना तुम्हाला सगळ्यांना हाय म्हणायला लावलं.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
नंतर उद्घाटन झालं छान पद्धतीने. नंतर आपल्याला जायचं होतं आटपाडी संगम हॉटेलचे मालक राहुल मालक यांच्या एंगेजमेंटला पाचेगावला. पाचेगाव तर माहित होतं, पण पाचेगावात एंगेजमेंट कुठं आहे हे माहित नव्हतं. अजित मालकाकडं लोकेशन मागून घेतलं. लोकेशन लावून गाडी चालू केली. रस्ता शांत, पण मनात थोडी धावपळ होती, कारण मला उशीर झालता. उशीर होईल का काय असा विचार, आणि अचानक समोर पाण्याने भरलेला पूल. आता मला वाटलं लोकेशन येड्यात काढलं की काय आपल्याला. मोरचं पाणी बघूनच मी गारच झालो. नंतर कळालं रस्ता तर बरोबर आहे, पण मला काय पाण्यात गाडी घालायचं धाडस होत नव्हतं. तोपर्यंत एक गाडी आली आणि पाण्यातून गेली. ती गेल्यानंतर मी पण गाडी घालण्याचं धाडस केलं आणि पाण्यातून पुढे गेलो. शेवटी पोचलो राहुल मालकाच्या एंगेजमेंटला. लेट गेलो पण थेट गेलो. पहिल्यांदा गेलो नवरदेवाच्या चेंजिंग रूम मध्ये. नवरदेव आवरायला लागले होते. नंतर बाहेर आलो. बाहेर संगम फॅमिली बसली होती. एंगेजमेंट धडाक्यात पार पडली. फोटो झाली आणि मग परत निघालो. जाताना अमोल मालक म्हणले, चल एक काम करू, पुलावरच्या पाण्यात गाडीचा व्हिडिओ काढू. आणि मग काय, व्हिडिओ म्हणल्यावर आपण काय ढिला असतोय काय. व्हिडिओ एकदम सिनेमॅटिक काढला. दोन तीनदा रिटेक घेतला, पण व्हिडिओ मस्तच आला होता. तर पाचेगाव मध्ये थांबलो, थोडं कोल्ड्रिंक्स घ्यायला. मी, अमोल मालक आणि स्वप्नील केदार. थोड्याशा गप्पा झाल्या आणि मग परतीचा रस्ता धरला. पण दिवस अजून संपलेला नव्हता. संध्याकाळी आपल्याला जायचं होतं अमोल मालकाच्या मंगळवेढा संगमच्या शाखेला व्हिडिओ शूट करायला. सहाच्या सुमारास निघालो. सांगोलमध्ये गाडी लावून अमोल मालकाच्या गाडीत बसलो. मंगळवेढ्यात पोचलो. छोटे मालक अजित केदार काउंटरवर बसले होते. शूटला सुरुवात केली. शूटला आठला सुरुवात केली आणि शूट संपलं बाराला. पूर्ण शूट कव्हर केलं आणि मग सगळे जेवायला बसलो. अमोल मालकांनी मस्तपैकी तवा मच्छी, मच्छी फ्राय, रस्सा असे एकदम झनाकेबाज आयटम जेवायला घेतलं होतं. जेवायला सगळ्यांनी सुरुवात केली. संगमचं जेवण म्हणल्यावर एकदम खतरनाक. सौरभ शेठ म्हणाले, भाऊ हा रस्सा तर आत्म्याला शांत करतो. जेवण झालं आणि मग परतीचा रस्ता धरला. रात्रीच्या दीड वाजल्या तरी काही रस्ता संपना. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग? कमेंटमध्ये सांगा व्लॉग कसा होता आणि तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका.